लहान मोठ्या शहरामध्ये कॉलनीच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी कचरा टाकलेला असतो आणि बऱ्याच मोठ्या स्वरूपात तो कचरा साठतो. शिक्षणाच्या निमित्तानं, व्यापाराच्या निमित्तानं, आरोग्याच्या सोयीच्या निमित्तानं अनेक मंडळी ग्रामीण भागामधून शहरी भागात वेगवेगळ्या वाहनानं जात असतात. बऱ्याचदा या कामानिमित्त त्यांना थांबावं लागतं किंवा ते तिथं राहतात. परंतु अशा ठिकाणी व्यापाराच्या मार्गातून आलेला, घरातून बाहेर निघालेला, हॉस्टेल किंवा हॉटेल किंवा खानावळी यामधून बाहेर येणारा कचरासुद्धा कधीकधी रस्त्याच्या कोपऱ्यावर साठवला जातो आणि मग प्राणी, पक्षी यांच्याही वापरामुळं गल्लोगल्लीमध्ये फिरणं अवघड होतं. किंबहुना या फिरण्याच्या संदर्भामध्ये दुर्गंधी आणि घाण यामध्ये भांडणं होतात. म्हणजे कचऱ्याच्या कॉर्नरमधला साठलेला कचरा हा शहरी भागामध्ये एक नवीन मोठा समस्येचा भाग झालेला आहे. मग भाजीपाले विक्रेते असतील किंवा स्थानिक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हिरवे फांद्या, काही झाडं यांचाही वापर करून अशा पद्धतीने केलेले शोभिवंत काम, यामध्येही असा बऱ्याचदा हिरवा कचरा शिल्लक राहतो आणि हा कचरा निश्चितपणे आरोग्यासाठी अत्यंत धोक्याचा आहे. किंबहुना सकाळचं फिरणं, दिवसभराचं जगणं नगर परिषद, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्या येण्या जाण्यावर बऱ्याचदा ते शिल्लक राहतं. मुलांमध्ये, तरुणांमध्ये, म्हाताऱ्यांमध्ये खास करून आरोग्यदायी समस्या असणाऱ्याच्या समस्या यामुळे वाढतात. यावर एक उपाय होणं अपेक्षित आहे आणि यासाठी उपाय जर म्हणत असाल तर निश्चितपणे आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला, परिसर स्वच्छ राहायला आणि आपण जिथं राहतो त्या ठिकाणात कुठलाही आजार येऊ नये ह्याची काळजी घेण्यासाठी वेगवेगळे पर्याय शोधले जातात. अनेकदा मग प्रशासनाला दोष देणं किंवा त्याविरोधात बंड करणं हे जरी असलं तरी त्याबरोबरच सुव्यवस्थित रचना करून हे प्रश्न बाजूला काढले तर आपलं आरोग्यदायी जीवन हे अधिक चांगलं होण्याची शक्यता आहे. किंबहुना सकाळचं फिरणं आपल्यासाठी ते आनंददायी असू शकेल. शहरामधल्या या समस्या दूर करण्यासाठी काय करता येईल आपणाला? तर नव्यानं शहरांच्या कोपऱ्यांमध्ये जिथं कुठं जागा आहे अशा सार्वजनिक बागा किंवा महापालिकेची, नगरपालिकेची जागा किंवा मग नदीकाठचा किंवा ओढ्याकाठचा किंवा नाल्याकाठचा काही आरक्षित असलेला भाग या ठिकाणी तुम्हाला सुधारित बायोगॅस संयंत्र बसवता येऊ शकते. खरं तर गोबर गॅस आणि बायोगॅसमध्ये खूप मोठा फरक आहे. पूर्वीचं बायोगॅस हे जमीन खोदून त्यामध्ये गोलाकार भाग बांधून त्यामध्ये विष्ठा किंवा मग शेण साठवून मग त्यापासून ते गॅस तयार केला जाईल. पण आजकालच्या खूप मोठ्या समस्या आहेत. आज दलदल, घाण, भाजीपाला आणि वेगळ्या मंगल कार्यालयामधनं येणाऱ्या अन्नविषयक विष्ठे विशिष्ट असे टाकाऊ पदार्थ. यामुळं परिसरातली घाण दूर करायची झाली तर निश्चितपणे कोणताही खड्डा न मारता आणि दररोज शेण न वापरता सुद्धा आपल्या घरात परिसरात ओला कचरा विघटनासाठी बायोगॅस बसवता येऊ शकते. स्वच्छ भारत मिशनला तर मदत होईलच, यामुळे कचऱ्याच्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. असं काम करायला पूर्वी खूप मोठा त्रास, भरपूर पैसे लागायचे आणि मग वाट बघावी लागायची. आता एका तासात बायोगॅस संयंत्र बसवता येतं. बायोगॅस घरगुती इंधनासाठीचा तर वापर आहेच, ही कल्पना तर सिद्ध ठरली आहेच, पण त्याच्या व्यवहार्यतेचा जर आणि उपयुक्ततेचा जर वापर केला तर कुठलीही शंका आणि अडचण आता शिल्लक राहिली नाही. म्हणजे या हिशोबाने जर विचार केला तर रेडीमेड असलेलं बायोगॅस संयंत्र एक तासामध्ये आपल्याला त्या ठिकाणी येऊन बसवता येऊ शकतं. महानगरपालिकेच्या स्वच्छताविषयक अनेक गोष्टीवर होणारा प्रचंड खर्चापासून यामध्ये काही प्रमाणामध्ये बचत करता येऊ शकते. काय आहे त्या बायोगॅस संयंत्राचे फायदे? एकतर संयंत्र संपूर्णपणे तयार असल्याने एका तासात बसवता येते. ते जमिनीच्या वर ठेवता येते बऱ्याचदा, किंवा थोडासा छोटासा खड्डा मारून एक प्लास्टिकचं टँक आहे ते तिथं बसवता येते. बांधकाम लागत नसल्याने त्याचा खर्च, त्रास, वेळ वाचतो आणि बांधकामातील दोष, चुका टाळता येतात. संयंत्र HDPEमध्ये तयार केले असल्याने गंजणे, गळती होणे याची भीती नाही. देखभालीसाठी सोपं आहे आणि वजनातसुद्धा हलका आहे. संयंत्र नामांकित कंपनीने तयार केलं असेल तर गुणवत्तेची हमी असते, उत्पन्नात दोष असत नाहीत आणि टाकीवर वजन ठेवण्याची गरज नाही. वरचा दाब हा स्प्रिंगच्या सहाय्याने दिला जातो. संयंत्राची क्षमता 2 घनमीटर गॅस प्रतिदिन देण्याची आहे. त्यासाठी दररोज 25 ते 30 किलो शेणाची आवश्यकता असते आणि 10 ते 12 जणांचा दोन्ही वेळचा स्वयंपाक, नाश्ता, पाणी गरम करणे या गोष्टी होऊ शकतात. बऱ्याचदा काही प्रमाणामध्ये शेण आणि त्यानंतर आपल्या घरातनं जाणारे विष्ठा या पद्धतीने सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. प्रत्येक लाभार्थ्याचे महिन्याला 2 गॅस सिलेंडर किंवा 36 लिटर केरोसिन किंवा 150 ते 200 किलो लाकूड एवढी बचत करणं त्यामुळे शक्य आहे. त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी सुद्धा ह्याचा वापर साहजिक आपण करू शकतो. याशिवाय दरमहा 1800 लिटर उत्कृष्ट सेंद्रिय खत स्लरी रूपाने मिळते. म्हणजे वर्षाला 10 पोती युरिया, 35 पोती सुपरफॉस्फेट व 5 पोती म्युरेट आणि पोटॅश एवढ्या नैसर्गिक सेंद्रिय खताची निर्मिती प्रत्यक्ष यंत्रामुळे होईल. हे खत जमिनीचा पोत सुधारेल आणि पीक जोमानं वाढेल. संयंत्र बसवण्यासाठी 4 फूट खोल व 6 फूट व्यासाचा खड्डा करावा लागेल. खड्डा खणणे अवघड किंवा खर्चिक असेल तर जमिनीवर देखील संयंत्र बसवता येते. एक संयंत्र वर्षाला 3000 ते 500 किलो कार्बन डायऑक्साईड व हरितगृह वायूचे प्रदूषण वाचवते. संयंत्रासोबत 2 बर्नरची शेगडी आणि 100 फूट पाईप व आवश्यक संयंत्रसुद्धा त्याच्याबरोबर बसवता येतं. 2 वर्षात बायोगॅस संयंत्राचे पूर्ण पैसे वसूल होतात आणि गॅस कायमस्वरूपात मोफत मिळतो. म्हणजेच आपण ज्या घर परिसरामध्ये राहता किंवा ज्या कॉलनीमध्ये राहता तिथे कुठलंही दुर्गंधी येणार नाही, कुठलाही कचरा राहणार नाही. आणि ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने ओला कचऱ्याचं विघटन करता त्यावेळा स्वच्छ भारत मिशनला देशाला मदत होते. तुमचा भाग आणि तुमचा प्रदेश, तुमचा जिल्हा, तुमचा राज्य हे सुद्धा वेगवेगळ्या मोठ्या पारितोषिकाला पात्र होतं. त्यासाठी तुमचाही हातभार लागू शकतो. थोडासा वेळ जर आपण काढला आणि ओला कचऱ्याचं विघटन केलं आणि आपल्या आपल्या सोसायटीमध्ये एका माणसाकडे हे काम सोपवून किंवा सार्वजनिक ठिकाणी हे काम केलं तर निश्चितपणे यश आपल्याला येऊ शकतं. मोठे हॉस्टेल, खानावळवाले, त्याबरोबरच मंगल कार्यालयवाल्यांना ही योजना राबवायला हरकत नाही. त्या कामी सामाजिक कार्यकर्त्यांचीही मदत लागते. आपलं मत काय आहे जरूर आम्हाला आपल्या संदेशामध्ये कळवा. योग्य माहिती वाटली तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपण नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.